अरे वड नको की दमान चल की आधीच लागा.
अहो आपा, एक तर तुमचा असतोय कुठं ना. हा लय जर मला आवडणार तर मी सोडून देणार.
नदीला पाणी.
बिन चष्म्यात राव तुम्हाला दिसत नाही ना, आणि चष्मा घातलाय, काळाच घातलाय घालून.
पाहुण्यात मी चॅम्पियन आहे माहित आहे. हम्म, मी चोर मारलो होतो म्हणतो का?
हा.
चोर नव्हतं. हसू नको लागा. काय लागा तू पाहिजे होता तू.
बरं तवा फोन लावतोय आता आता शांत बसा, फोन लावतोय थांबा.
बिल लवकर दे.
हो का? उचलतंय का ना?
बियाला
अहो, तुमचा हातच खर्चलाय काय गांजा राहत आहे तुमचा. थांबा जरा मी
नाही त्यो बियाला त्यो त्याला.
आला आहे उचल. हा, आलो आलो.
हॅलो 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 थांबा. अं, हॅलो, ते आमची जेवणाची किटली न तेवढी भांडी तेवढी द्या घेऊ. ही तू बोललाय, मी बोललो नाही.
काय ए, आपा, ए, ए, तसं करू नका, आपा, आपा.
की मग माझा फोन काय माझा बॅलन्स नसतोय.
नाव राखेलचा डबा आमच्या घरावर ओतला का तुम्ही?
आम्ही कशाला तुमच्या घरावर राखील? ए, आपा, ए. अहो, या इकडे.
कसा आहे, कसा दिसतोय?
आणि त्याचा पाय मोडला जरा जेव.
आतल्या आत फटाकडे वाजायला लागले तर तुला काय माहित नाही.
नशिबान थट्टा आज मांडली माझ्या.
ए चला घ्या माग ओढा.
अरे चाललंय काय?
तू जा बस.
घे बापा इथून. ए बांडा
हा.
इकडे वारे घाल.
वार घाल आणि
वारे घाल. ए एवढं होल बास का अजून मोठं करू दे.
आई एवढ्या हॉलात होत मोठं करा हॉल की.
राहू दे, हॉलाची काय गरज नाही.
सगळं होणार आहे.
कसं सरळ होत बास आहे तुम्ही सरळ होत नाही.
तुम्ही सगळं होत नसताय, तुम्हाला नुसतं बास होते.
पाप केलेली तुम्ही.
ट्रॅक्टर आलाय.
बघ
आहे का?
आहे आहे अजून आहे.
आहे का?
आता दिवस काढेल का?
कारण.
हाय ते का?